तसे तांकां आनी किती ते ह्या बघूचे असो.
संपूर्ण मतदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विषय आहेत, एक एक विषय नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये जे निर्माण झालंय त्याचा उद्रेक आहे.
मरतायत, हे काय करताय?
8 दिवस बघा,
वायरी पडताय, माणसं मरतात, माणसं किंमत करताय.
कुडामध्ये झालं, सावंतवाडी, पहिलं सावंतवाडी झालं, मालवणमध्ये झालं, बांद्यात झालं, दोडामार्गात
सगळ्यांनी पाठी झाला. सगळ्यांनी पाठी झाला मी.
सावंतवाडीत दोन गेले आणि परत परत
ठेकेदार तुमचे खालचे तुमचे जो आउटसोर्सने काय
तुका
तुम्ही घ्या हो, बोला ना.
6 वाजताच फोन बंद करून ठेवतात ना, तुमचं ऐकत ना लोकांचं ऐकत.
उपकार्यकारी अभियंता कुठे आहेत? बोलवा ना जरा पुढे.
पाटील.
कुठे कुठे आहे सांगा.
जरा थोडं लांब राहिलं.
कुठे आहे सांगा?
सगळे या.
गावात 79 साली लाईट आली. कधी? 79 मध्ये. सगळे पोल सडले तिथले. ट्री कटिंग आज तक कधी कोणी करत नाहीत. कालच्या लाईट गेल्यानंतर 6 दिवस लाईट बंद होती. याची जबाबदारी कोणाची? काय करत होते तुमचे अधिकारी?
साहेब, आपण
हा?
फोन केला ना समाधानकारक उत्तर देत
काय करत होते?
मला एक सांगा, ग्रामीण भागातल्या लोकांनी 4-4 दिवस अंधारात का राहायचं?
नाही. व्यक्तिगत
का राहायचं? ते आठवडाभर ग्रामीण भागातले लोक अंधारात, चौकूसारखा भाग 8-8 दिवस लाईट येत नाहीत. तुमचे वायरमॅन अधिकारी काय करतात सांगा ना?
हे लक्षात घ्या. तुमचे अधिकारी एवढे माजोर झालेत ना.
23 तारखेला अवकाळी पाऊस आला.
अवकाळी पाऊस दरवर्षी असतो साहेब. पाऊस हा दरवर्षी असतो, नाही दरवर्षी नैसर्गिक आपत्ती असते. हे सगळं ठरलेलं आहे. तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे की नको मला सांगा. तुम्ही ऐन पावसाच्या तोंडावर लोड शेडिंग करणार, सोमवारची दिवसभर लाईट करणार, लोक उकाड्याने हैराण झालेले असतात.
आता चर्चा नको, बसायची व्यवस्था करा, नंतर चर्चा होईल.
2 लाख देऊन तिचे पाणी भरून येणार काय साहेब? तर भरून येऊ शकत नाही. याचं एकमेव कारण, तुम्ही पावसाळा आला जरा आकाशात विजा करायला लागल्या की तुमची लाईट गुल होते. ती पाऊस थांबून 4 तास उलटून गेले, 5 तास उलटले तरी तुमची लाईट येत नाही. यामागचं बोर्ड बंगाल काय आहे आम्हाला सर्वसामान्य ग्राहकांना समजतच नाही बाबा कशासाठी लाईट गेले, काय प्रॉब्लेम आहे तो. तुमच्या कार्यालयात जर फोन लावायला गेला तर तुमचा रिसिव्हर उचलून बाजूला ठेवला जातो, तुमचे अधिकारी फोन घेत नाहीत. काही अधिकारी वेगवेगळ्या स्थितीत असतात, काही आता ग्राहक सांगतील पण वेगवेगळ्या स्थितीत असतात, म्हणून त्याची उत्तरं देत नाही. आणि हा सर्वसामान्य ग्राहकांचा झालेला उद्रेक आहे. आणि उद्रेकाची परिणती आज तुम्ही मगाशी खुर्चीत बसून म्हणाला, येस हवेच्या पंख्याच्या खाली 15 लोक आले, 8 लोक आले.
8 लोक आले. 8 लोक आले.
हे 8 लोक आहेत ते किती लोक अजूनही आम्ही बाहेर लोक त्या काहीशा बुद्धी लॉलकडे पहिले जाहीर केल्यामुळे गेलेले आहेत. ती पण लोक येतील साहेब. तुम्हाला जेवढी माणसं हवीत ना, 500 हवीत, 5000 हवीत, सगळी जेवढी ताकद या संपूर्ण नेते मंडळीमध्ये आहे. कोणाला तुम्ही कमी लेखू नका आणि कोणाची 15 लोक आली, 20 लोक आले तशी अवहेलना पहिले करू नका. आणि तुम्ही पहिलं उंटावरून खाली उतरा आणि नंतरच शेळ हाका. उंटावरून खाली उतरल्याशिवाय तुम्हाला समजलं नाही ग्राउंड लेवलची वस्तुस्थिती काय आहे, ग्रामीण भागातली वस्तुस्थिती काय आहे. गंजलेले पोर वाकून राहिलेले आहेत, कधी ते पडतील अशा अवस्थेत आहेत. त्याचा संपूर्ण संपूर्ण लेखाजोखा तुमच्या अधिकाऱ्यांकडे दिला गेला तरी तो आजपर्यंत ते पोल बदलले गेलेले नाही. असे अनेक पोल धोकादायक परिस्थिती सावंतवाडी शहरात आहे, सावंतवाडी तालुक्यात आहे, ग्रामीण भागात तर साहेब विद्युत वाहना पडून लोकांना लागतात, पण तुमच्या मागे कोण लागणार? बहुतेक तुमच्या दिवाळी लागला की यांना ही हुकुमशाही काढण्यासाठी सर्वांनी एकत्र यायलाच पाहिजे. आजही त्या मतावर मी ठाम आहे. तुमची जी हुकुमशाही आहे, तुम्ही आमचे पब्लिक सर्वंट, तुम्ही जनतेचे सेवक आहात. सर्वंट याचा अर्थ सेवक, तुम्हाला जनतेची सेवा करायला पाहिजे, कारण या ग्राहकांनी दिलेल्या पैशातनंच तुमचा पगार दिला जातो. कोण हवेत हात फिरून तुम्हाला पगार देत नाही, याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे. यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी आज एकत्र आलेली आहेत. प्रत्येकाची समस्या आहे, प्रत्येकाचे प्रश्न आहेत, ते या ठिकाणी तुम्ही संबंधित प्रश्नाला योग्य उत्तर द्याल. नुसती उत्तर नाही तर कागदी घोडे न नाचवता ते ग्राउंडवर जमिनीवर येऊन ती कामं कराल. आणि
माझं त्याच्या अगोदर आपल्या अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की त्याचं प्रोसिडिंग व्हावं. नुसतं असं नको आहे कागदावर नुसतं नोंद घेतली आणि कागद फेकून दिला असं चालणार नाही.
बरोबर. सर्वांच्या गाव निहाय किंवा तालुका निहाय तुमच्या जर समस्या असेल तुम्ही एक एक मांडा, कारण की जर प्रत्येकच बोलायला लागलं तर ते व्हेबमध्ये जाईल. तुम्ही स्पेसिफिक सांगा की बुवा वाडी वडवल्यामध्ये लाईट नव्हती साहेब, 23 तारखेला गेली ती 27 तारखेला आली, तर पुढे जेव्हा पाऊस येणार आहे हे 4 दिवस लावू नका, त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना ती सांगा. असे स्पेसिफिक जर लोकेशन सांगितलं तर मी माझ्या अधिकाऱ्यांना बोलू शकतो, आम्ही काहीतरी लिहू शकतो. हे म्हणतात इतिवृत्तांत, म्हणून आम्ही इतिवृत्तांत पण बनवायला तयार आहे. तुम्ही स्पेसिफिक एक सांगा, आपण दोडामार्ग तालुका चालू करू, मग वेंगुर्ला घेऊ आणि सावंतवाडी सगळ्यात शेवटी. मला
लाईट कशाला बंद होते?
23 तारखेला अवकाळी पाऊस झाला ना, त्याच्यामध्ये जो पोल वगैरे पडले ST, त्याच्यामध्ये 23 तारखेला आपली बंद होती. 24 तारखेला 70%.
पहिला प्रश्न म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचंच सांगा, म्हणजे त्यांना बरेचसे प्रश्न येतील. ही झाडं तोडायचा कार्यक्रम का आजचा नाही, वर्षानुवर्ष पावसाच्या पूर्वी हे सगळं करतात. हे तुमच्या लोकांनी केलं का आणि त्याचं इन्स्पेक्शन कोणी केलं, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जो आमच्या कासारने सांगितला तो काय सांगितला की लाईनमन तुमचे तुमच्या अधिकारांचं ऐकत नाही आणि तुमचं ऐकत नाही, कारण तुम्ही ते आउटसोर्स केलं. त्याच्यावर तुम्ही काय उपाय काढणार आहे? तर 6च्या नंतर समजा ग्रामीण भागात लाईट गेली तर तो कोणाकडे जाणार आहे, हा एक दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न असा आहे की जुने जे पोल आहेत हे पोल तुम्ही रिप्लेस केलेत का? आज जे सगळ्या ठिकाणी पोल पडले ते तुम्ही रिप्लेस केले का? चौथा प्रश्न असा आहे की जे ट्रान्सफॉर्मर आता कमी तुम्हाला संपूर्णपणे बऱ्याच ठिकाणी आता डीम लाईट आहे, आता तुम्ही तळवड्यापासूनच्या निरोड्यापासूनच्या सगळ्या ठिकाणी एकच तिकडे पंप चालत नाही, एकच पंप चालत नाही. काय तीच परिस्थिती भालावलपासून ह्या परिसरात पंप चालत नाही. वेळोवेळी तुमचे यादव असतील आणि कोण असतील त्यांना सातत्याने आपण सांगितलंय. काय हीच परिस्थिती परवा इन्सुलीसारखं आता बाजूला गाव आहे तिकडे तीच परिस्थिती होती. परवाच्या पावसात एक आठवडाभर चौकूळ आंबोलीपासून खाली पूर्णपणे अगदी तांबोळी असनिय घारपीपर्यंतचा पूर्ण बेट लाईट नव्हती, भालावलपासूनच्या पूर्ण बेटभर. तीच परिस्थिती मडोरा कास पांडोस रोणापाल ही सगळी आरोस ही अगदी सातोशापर्यंत ह्या दोन्ही भागात पूर्णपणे लाईट नव्हती. परत आठवडा आठवडाभर हे लोक आता बघा पर्यटनातून त्यांनी कर्ज काढून लोन घेतलेलं आहे. लोन मध्ये आता मासे ठेवतात, तिकडे बाकी काय ठेवतात, आईस्क्रीम ठेवतात.
आईस्क्रीम ठेवतात.
आता हे जे नुकसान होणार ती जबाबदारी कोणाची आहे? माझं म्हणणं काय बघा, हे होत नाही काय वादळ चला आकस्मिक आहे, त्याला काय तुम्हाला कोण दोष देणार नाही, ते काय इकडून येतं. पण ताबडतोब त्याची जी काय कारवाई व्हायला पाहिजे ती का होत नाही? आणि उत्तर तुमच्या आता ह्यांनी सांगितलं, आता बघा हा लोकप्रतिनिधी आहे, ज्याही तुमचा कोणी कर्मचारी अधिकारी असेल त्यांनी चांगलं बोलायला पाहिजे लोकांशी. काय मेहरबानी करत नाही तुम्ही लोक, तुम्ही चांगलं बोलायला पाहिजे. ज्यांना जमत नसेल त्यांना जा सोडून, तुम्ही कोणाचा आग्रह नाही तुमचा इकडे राहण्याबद्दलचा, पण तुम्ही निदान चांगलं बोलावं. मी आता तुमचा इथला कोण मगाशी कोण राठोड काय कोण सांगितलं मध्ये इथे लोहार, तुमची तक्रार भरपूर आहे, यादव तुमची तक्रार भरपूर आहे. तुम्ही लोकांशी असं बोलून तुम्ही सुटणार नाही याच्यातून.
नाही, भेडशीचा पण आहे.
आज काय माहिती आहे?
भेडशीचा एक आहे कोणतं.
नाही, कसं होतं ह्या सगळ्या गोष्टीचा हा प्रक्षोभ कधी होतो?
त्यांना बोलायला सांगा हो.
आज हे प्रक्षोभ होतं ना, त्याच्यामुळे हे प्रक्षोभ होतात, लक्षात घ्या. सगळे जे एकत्र येतात ना त्याचं कारण हे आहे की तुम्ही आता ह्या मी जे सांगितले ना त्या प्रश्नाची पहिली उत्तरं द्या की बुवा निवडणूक तुमच्या ह्या पावसाळ्यापूर्वी ही सगळी बुवा नियोजन आमचं झालं होतं. आणि
तयारी करायला घेतो. सर्वात मेन जे असतं ना ते रिजम्परिंग करणे, म्हणजे जी लाईन आपल्या सबस्टेशनमधून गेलेली आहे त्याच्यावरचे जे मागच्या वेळेला किंवा कधीतरी तुटलेले जे कंडक्टर असतात ना त्याला रिजम्परिंग करावं लागतं आपल्याला.
33 kV.
सर्वात पहिले आपण ते करतो. त्याच्यानंतर येतो ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर
ती केली का सगळी?
पूर्ण केली.
पूर्ण चालू, पूर्ण झाली का?
त्यांचं बोलून जाऊ दे ना.
11 kV आणि 33 kVची पूर्ण लाईन आपण स्टँड केलेली आहे. त्याच्यानंतर येतो आपला ट्रान्सफॉर्मर, जो गावाच्या पातळीवर असतो ना, त्याची आपण मेंटेनन्स करतो, त्याचं अर्थिंग बघतो, त्याच्यामध्ये ऑइल आहे का ते बघतो, त्याच्या ज्या फ्यूज वायर असतात त्या गंजून जातात किंवा त्याची कॅपॅसिटी कमी होते, आपण त्या बदलण्याची प्रॅक्टिस करतो, त्या बदलल्या जातात. हे झालं DTCचं मेंटेनन्स. त्याच्यानंतर आपण LT लाईनवर येतो. LT लाईनमध्ये पहिले सर्वात महत्त्वाची आहे जी झाडं. झाडं तोडल्याशिवाय आपला पुढे लाईन जाऊ शकत नाही. वेली चढलेल्या असतात, ते वेली काढणं वगैरे हे सर्व आपण जे बाह्यसूत्र कर्मचारी आहेत यांना प्रत्येक
कोणी सांगावं माझा बिझी असते.
काय बिझी असतो?
हो साहेब, तुम्ही मागच्या मार्चमध्ये दाखवला, तुम्ही मार्चमध्ये आलेला, त्यावेळी तुम्हाला मी काय सांगितलेलं, किती पोल सांगितलेले? हा, त्याच्या
4-4 दिवस पोल उभे राहत नाही तुमचे.
एप्रिल मध्ये आग पडली, रात्री 11 वाजता मी फोन केला तुम्हाला. हा, 100 माणसं मी तुला घेऊन आग विझवली. हा, तुम्हाला फोन का तुमचा माणूस दुसऱ्या दिवशी का आला नाही? का आला नाही तुमचा? दुसऱ्या दिवशी माणूस तुमचा का आला नाही? किती नुकसान झालं इथं? तुम्ही आला एक तरी माणूस तुमचा इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचा आला का? दोन वेळा त्या पाटील साहेबांनी 2 वेळा बातमी लावली, मी स्वतः दिलेली. हा, तुमच्या पाटील मॅडम सांगितलं काय कोठावळे म्हणून कोण आहे, तो कोठावळे फोन उचलत नव्हता.
साहेब, यांच्या पगार थांबवा.
मला सांगा, जर त्यावेळी आग लोकांना एक माणूस जर मेला असता कोणी जबाबदारी घेतली असती?
तिथला तो लोकलचा वायरमनला सांगितलं होतं तो.
हो, वायरमन तर राहू द्या, तुम्ही एक ऑफिसर म्हणून तुम्ही कोण तिथं आलात? दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं 9 वाजेपर्यंत पाटील मॅडम मला बोलेल, 9 वाजेपर्यंत येतो आणि नंतर 3:30 वाजता मला फोन करता. मी तुमच्या आधी घरी बसून थांबू?
साहेब, मी येऊन गेलो तुमच्या गावात.
हो, पण तुम्ही मला कॉल केला का? तुम्ही स्वतः आलात? गावातला कोण घेतलेला? सरपंचाला बोलवलेलं?
साहेब, मी परत एकदा सांगतो ऐका.
मी तुम्हाला काय सरपंचाला बोलवलेलं? बोलवलेलं का?
मी येऊन गेलो होतो सगळं आणि तुम्ही बनवले सगळे.
हो, तुम्ही जाऊन बोलून काय तुम्हाला समजणार? किती किलोमीटर आग पडलेली?
बाळासाहेब, हमेशा फोन चालू राहतो, मी कोणी येऊन
हो, पण किती किलोमीटर आग पडली तुम्ही बघितली का? असं जाऊन एका ठिकाणी जाऊन तुम्ही सर्वे करून काय करणार?
मला सांगू नका, मला सांगू नका, मला सांगू नका फोन चालू राहतो म्हणून. प्लीज.
तुम्ही फील्डवर जाऊन प्रत्येक सर्वे करा.
साहेब, मी कधी घेतलं
हा, एका ठिकाणी जाऊन सर्वे तुम्ही करून काय करणार?
तुमचा फोनच बिझी येतो,
मी सांगू साहेब, आमच्या 2000.
फोनच बिझी येते तुमचे.
घटना घडू शकते. पोल आहे तिथे एक पोल एकदम जीर्ण झालेला आहे. फोटो मी नंतर टाकणार बातमीमध्ये तुम्हाला येणार. तो पोल यांच्या लगेच बदलला पाहिजे पोल, कारण खालनं पूर्ण जीर्ण झालेला आहे. नंतर आता त्याचा महिलेचा जीव गेला तसं आमच्या गावातील महिलेचा जीव जाता कामा नये, याची आमची कळकळीची विनंती आहे.
तुमच्याकडे येतं नाही मॅडम
अरे हे सर, हो सर, हे सर खालचे जे अधिकारी आहेत ना.
जरा थोडंसं
जीव जाऊ देणार नाही. जर तुमच्या अधिकाऱ्यांच्या मदमस्तीमुळे, बदलमस्तीमुळे, अरेरावीमुळे जर लोकांचे जीव जात असतील, लोकांकडे पैसे घेऊन तुम्हाला तुमचं घर चालतंय, लक्षात ठेवा. लोकांच्या पैशात तुमचा पगार मिळतोय आणि तुम्ही त्यांची सेवा करत नसाल तर तुम्हाला वटवर आणायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही काय करणार? इमिग्रेशन चुलीत घाला नेऊन, सगळी सगळी चुलीत घाला, पण काय करणार? त्या एक तुम्ही चुलीतच घालणार, त्याची काही पूर्तता करणार नाही. कारण या लोकांची नुकसान भरपाई 2-2 वर्ष मिळाली नाही, त्याचं काय केलं नाही. साहेब, मी तुम्हाला एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तुम्हाला तो माहिती नाही म्हणून साहेबांना तुमच्या समक्ष विचारतोय. साहेब, ती घरात पोलावरून घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते, तुमची घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते. ती सर्व्हिस लाईन एखाद्या गरीब शेतकऱ्याची खराब झाली, तो महिना 2000 सुद्धा कमवत नाही, ती खराब झाली आणि ती तुटली तर तुम्ही MSEB, तुमची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तुमची देते का? या प्रश्नाचं मला पहिलं उत्तर पाहिजे. दुसरं उत्तर, की सर्व्हिस लाईन पुन्हा पोलापासून मीटरापर्यंत आणताना जो तुमचा मनुष्याचा काय चार्ज लागतो, सेवा शुल्क, तो तुम्ही घेता का? या प्रश्नाचं दुसरं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे, मी तुमच्या कंपनीकडनं घेतलेल्या माहितीप्रमाणे ती सर्व्हिस लाईन तुम्ही मोफत द्यायला पाहिजे. ग्राहकांनी जर विकत आणली तर त्याचे पैसे त्या बिलातनं वजा करायला पाहिजे. आणि सेवा शुल्क म्हणून तुम्ही जो आमच्यावर ईस्ट इंडिया कंपनीचा भार लादता ना, ही तुमचा खोटारडेपणा आहे, लोकांना तुम्ही फसवता, तो सेवा शुल्क तुम्ही लादू शकत नाही. कारण आम्ही तुमच्याकडे कर स्वरूपात जी विद्युत वापरतो ते पैसे भरणा करतो, त्यामुळे सेवा पुरवणं हे तुमचं कर्तव्यच आहे. तेव्हा सेवा शुल्क तुम्ही वेगळा घेऊ शकत नाही. त्याबाबत पहिल्या आधी लोकांना स्पष्टीकरण द्या. कारण ग्रामीण भागात ही सर्व्हिस लाईन तुटण्यास सर्रास प्रकार, तेली साहेब हा प्रकार घडतो, सर्रास प्रकार घडतो. साहेब, माझ्याकडे आलाय, माझ्याकडे माझी सर्व्हिस लाईन तुटली, काय नाही म्हणून सांगता तुम्ही? काय नाही म्हणून सांगता? किती किती ग्राहक उभे करू, किती ग्राहक उभे करू? काय नाही सर्व्हिस लाईन पासून घेतात पैसे. आम्ही सर्व्हिस लाईन विकत घेतो. 3-3 हजाराची सर्व्हिस लाईन असते साहेब. सर्व्हिस लाईन 500 येत नाही. घरापासून 300 मीटर 300 मीटर अंतर असतं. 2-2.5 हजार रुपये सर्व्हिस लाईनला लागतात.
स्मार्ट मीटरमध्ये आहे, त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे की इकडनं बदली करायची.
भगवे काय म्हणता?
त्याच्यात 60% वाटा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे, 50% वाटा स्टेट आणि महावितरण यांचा दोघांचा आहे. हे जे मीटर आले तरी त्याच्यात डायरेक्ट प्रिपेड म्हणजे हे सांगतायत की लगेच आम्हाला चॉईस दिली नाही, तसं नाही आहे. ते मीटर आपण साध्या मीटर सारखं स्मार्ट मीटर सारखं ते बदलवणार. त्याच्यात जर सिम कार्ड टाकलं आणि जर ते ऍक्टिव्ह झालं तरच ते प्रीपेड मीटर होणार, नाही तर आपल्या साध्या मीटर सारखं ते ऑपरेट होणार.
मग आता ऐकून घ्या, एक मिनिट मी बोलतो, थांबा एक मिनिट.
आणि ते
आम्ही हे मीटर कोणीही बसून घेणार नाही. आमचा संपूर्ण सभेचा तीव्र विरोध आहे. आणि किती 2 मिनिटं, 60% असून दे किंवा 5% असून दे, हे मीटर बसवले जाणार नाही.
आम्हाला नकोच तो, आम्हाला मीटरच नको. सुरू करणार.
हे मीटर 2 मिनिटं, हे याची आवश्यकता नाही. आणि हे जर मीटर बसवले तर शासन उधळून टाकण्याची ताकद आमच्या सगळ्या लोकांमध्ये आहे. हे तुम्हाला आता या ठिकाणी
40% बोजा जो आहे ना साहेब, एकही मला एक मुद्दा समजून घ्या.
ग्राहकांच्या तुम्ही टाकणार
तुम्ही जे म्हणताय ना
प्रीपेड मीटरला सगळ्यांचा विरोध आहे, विरोध आहे. बसवता का म्हणे? एक मुखी ठराव झाला, बसवता का म्हणे?
एकही नाही. मुद्दा समजून घ्या की ते 40% जे आहेत ना, 40% कर्ज घेणार आणि आमच्या माझ्यावर मारणार ते परत युनिट. तुम्ही आमच्याच मताचे 40% मारणार.
हा उद्याच्या निवडणुकीचा विषय ठरेल. प्रीपेड मीटर हा उद्याच्या निवडणुकीचा विषय ठरेल. महाराष्ट्र शासनाला तीव्र
ऐक ना, तुम्ही जर चर्चा केली तर आम्ही पालकमंत्र्यांशी बोलू. तुम्ही चर्चा केली, हे बघा, तुम्ही जर समजा सांगितलं तर ह्या खात्याचे जे मंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री त्यांच्याशी बोलू. पण तुम्ही जर बोललातच नाही, तुम्ही तुमच्या लेवलवर केलं तर आम्ही लोकांना उत्तर काय देणार? म्हणजे तुम्ही आतापर्यंत कधी, तुम्ही आता 4 वर्ष झाली तुम्हाला येऊन, 4 वर्ष झाली का 5 वर्ष चालू आहे? 5 वर्ष झाली म्हणून तुम्ही आता बदलीचे प्रयत्न आहे. नाही तुम्ही असेल, नाही तुम्ही असेल बदली करून गेला.
होतं तुमची युनिट चालू आहे तरी सुद्धा ते बिल येत आहे. लाईट गेल्यानंतर सुद्धा चालू आहे, बरोबर ना? लाईट गेल्यानंतर तुमचा आक्षेप आहे आमच्या चालू आहे.
आता क्लिअर केली म्हणून सांगितले मगाशी त्यांनी. साहेब, तुम्ही क्लिअर केली म्हणून सांगितले 33 केवी.
साहेब आता
काय केली क्लिअर तुम्हाला सांगा? होऊ
नाडकर्णी साहेब,
आता बोलतोच मी.
शकते का क्लिअर ती?
आता एक कॉमन सर्वे
नाडकर्णी साहेब,
50 वर्ष झाली.
तेली सर आणि यांनी जे सांगितलं मी ते सर्व बोलणार.
नाडकर्णी साहेब, आता जी प्रश्न, एक मिनिट हो पाटील साहेब, आता जे तेली साहेबांनी पाटील साहेबांना जे प्रश्न विचारलेले आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समक्षाने ते उत्तर देत आहे.
आता इंडिव्हिज्युअल तक्रारी संपल्या का?
सगळ्यांना ऐकून घ्या. पुढच्या वर्षी वेळ यांना उचलायचा आहे आणि बाहेर न्यायचं आहे म्हणून पुढच्या पुढच्या वर्षी ना, पुढच्या
नाही, एक मिनिट,
विषय लावा तुम्ही.
वेळी
एक मिनिट. लाईट गेल्यानंतर युनिट चालू असतं, आपल्याला कळत नाही, त्याचं पण उत्तर द्यायला.
हा चला ते सांगा.
एक मिनिट, मला एक प्रश्न माझा आहे. मी तिकडच्या झाडाला शोभ तुमच्या अधिकाऱ्यांना स्वतः भेटून सांगितलं, तुमचे अधिकारी कधी फोन उचलत
त्याच्यामुळे सप्लाय बंद झाला हे आम्हाला मान्य आहे. त्या बंद झाल्यानंतर आमचे कर्मचारी लगेच कामाला लागले. त्याच्यासाठी दोन गोष्टी लागतात, एक मटेरियल लागते आणि मॅनपॉवर लागते आणि आणि ठेकेदार असतात. तर आमच्याकडे जे ब्रेकडाऊनसाठी लागणारा जो कंडक्टर आहे किंवा LT pole आहे तो उपलब्ध आहे. आणि जर आमच्या एखाद्या सेक्शनमध्ये नसेल सुद्धा तर तिथला जो ठेकेदार असतो ना तो त्याचं मटेरियल वापरतो आणि ते पोल उभे करतो. अशा पद्धतीने आपण जो जिल्ह्याचा आणि जो सप्लाय, हा जिल्ह्याचा जो सप्लाय होता आणि तालुका दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी याचा जो सप्लाय होता आपण 3 दिवसामध्ये 11 kV आणि 33 kV restore केलेला होता. राहिला प्रश्न जे छोटे छोटे गावातले कास वगैरे जे सांगितले, आंबोलीतला काही भाग किंवा दोडामार्गचे 5 ते 6 विलेजेस, त्यांना आम्हाला उशीर लागला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण त्या 5 याच्यामध्ये आपण काय केलं, शहरातले जे मेन पोल होते ते पहिले उभे करून घेतले आणि मग आपण गावाकडे शिफ्ट झालो. आजच्या डेटला मी तुमच्याशी बोलण्याच्या अगोदर जी मीटिंग घेतली त्याच्यात ठेकेदार पण होते, सर्व शाखा अभियंता होते, तालुका पण होते. आजच्या डेटला आपल्या 11 kV आणि 33 kV पूर्ण चालू आहे आणि ह्या दोघी लाईनचं मेंटेनन्स आम्ही व्यवस्थित केलेलं आहे. फक्त प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा वीज कडकते तेव्हा पिन इन्सुलेटर गेलं, एखाद्या गावामध्ये पिन इन्सुलेटर गेलं तर सबस्टेशन पासून ते शेवटच्या एंडपर्यंत पूर्ण लाईन बंद पडते. ते आपल्याला आयसोलेट करून ते पिन इन्सुलेटर शोधावं लागतं. ते शोधल्यावर तो आमचा माणूस बदली करतो. आता तुम्ही म्हणता हे काम चालू असताना तुम्हाला माहिती पडायला पाहिजे लाईट का गेली. आम्ही फोन करतो आणि तुमचे अधिकारी प्रॉपर उत्तर देत नाही. तर मी माझ्या ग्राहक यांना सांगतो की सर्वांनी फोन उचला, पण काय असतं माहिती का, फोन एक असतो आणि ग्राहक असतात 10. तर थोडंसं तुम्ही मला एवढं सहकार्य करा की लाईन गेली, माझा माणूस जर लाईनवर नसेल आणि घरी झोपून असेल आणि मोबाईल स्विच ऑफ असेल, मी माझ्या SDO ला फुल पॉवर देतो त्याच्यावर ऍक्शन घ्यायला. पण ऐकून आता मी बोलतोय तर याच्यामध्ये फोन लागणे आणि हे जो पोलवर चढलेला असतो तेव्हा काम होत नाही. आणि कधी ना कधी लाईट येते जाते, म्हणजे कुणीतरी महावितरणचा कर्मचारी तिथं काम करतोय म्हणून लाईन येत जात असते. थोडंसं मला एवढंच म्हणायचं आहे, जे पावसामुळे होतं आणि 20 फुटाचं झाड लाईनवर येऊन पडतं तेवढाच आमच्यासमोर प्रॉब्लेम आहे. आज आमचे ठेकेदार सुद्धा सर्व ठेकेदार आले आणि मी त्यांना तुमच्या अगोदरच्या अगोदर सांगितले की अजून एक एक गँग एक्स्ट्रा वाढवा, कारण की ह्या वेळेला काय झालेलं आहे, तुमच्या मागण्या एवढ्या वाढायला लागल्या आहे की आताच एका ग्राहकाने सांगितले रात्री 2 वाजता लाईट आली, 10 वाजता गेली. मला सांगा, आपला दुर्मिळ एरिया 2 वाजता आली हे आपलं उलट चांगलं आहे, कारण की इथं जंगल आहे, फॉरेस्ट आहे, विपदा आहे, साप आहे, तर आमचा माणूस करतोय. थोडंसं सहकार्य करा, लाईट आम्ही 100% चालू करू. आणि याच्यानंतरची जी पडझड होईल होणार नाही याची मी गॅरंटी नाही देऊ शकत, कारण की मी काही सांगू शकत नाही. पण जर झाली तर मी पहिले एक सांगेल, माझ्या कर्मचाऱ्याचा फोन चालू राहील. दुसरी गोष्ट, आम्ही त्याला मटेरियल आणि मॅनपॉवर पोहोचवण्यासाठी ॲक्शन प्लॅन त्याला बनवून देऊ. आणि जे एजन्सी असेल त्यांची जर गँग कमी पडत असेल तर त्यांना एक्स्ट्रा गँग आणून तसंच दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी इथं एक्स्ट्रा गँग सब रिजनला सबस्टेशनमध्ये ठेवायची आम्ही रिक्वेस्ट.
नाही, पण तुम्हाला आता एक बघा, ह्या तुम्हाला सगळे प्रयोग चतुर्थीपर्यंत करायचे आहेत. दुसरं जी मोठी गाव आहे त्याच्यात लाईनमन बाबतीत काय करता येईल, तुमच्याकडे नसेल तर शासनाला लिहा, तुमची अडचणी असतील ते सांगा, मग आम्ही पालकमंत्री त्या कोणा काय होतं माहिती आहे, ह्याच्यात गफलत अशी होते. हे बघा, आम्हाला सामुदायिक सगळ्यांना यावं का लागलं की सगळ्यांचेच प्रश्न आहेत, पण प्रॉब्लेम असा आहे की जर आम्ही तिकडे सोडवलंच नाही की आम्ही घेऊनच गेलो नाही, आमचे लोक आम्हाला विचारणार आहेत ना तुम्ही त्यात गेला, तुम्ही आम्हाला तुम्ही कधी सांगितलं काय 5 वर्षात बाबा ही माझी तक्रार आहे. आज बघा हे जवळजवळ आज सगळ्या पेपरची कटिंग आहे ह्या 8 दिवसात. मला सांगा, तुम्ही जर बोललात एखादी गोष्ट, पण ही माझ्याकडे गोष्ट कमी आहे तर आपल्याला समजणार ना. तुम्ही सांगितलं आणि आम्ही नाही केलं तर गोष्ट वेगळी आहे. हे लोकांचे गैरसमज होतात. मला त्या संदर्भात तुम्हाला एक विनंती आहे की चतुर्थी इथला मोठा सण आहे, आतापर्यंत जे झालंय याच्यातनं काय काय सुधारणा करता येईल, तुम्हाला काय काय मटेरियल पाहिजे, तुमचे ठेकेदार मातलेले आहेत लक्षात ठेवा.
आता काय
हे ना एक नंबर तुम्ही अडचणी येत आहे ठेकेदारामुळे येत आहेत आणि तुम्ही आउटसोर्समुळे, तुमच्या हातात नसलं तुम्ही सांगा ना की ह्या दोन कोकणातल्या ह्या 2-3 जिल्ह्यांसाठी वेगळं काहीतरी करून घ्यावा, आपण बोलून तरी घेऊ. सगळ्यांचे काय काही जणांचे हितसंबंध गुंतलेले आहेत ते ठेकेदारांचे. ठेकेदार हाच मोठा प्रॉब्लेम आहे इथला. पूर्वी तुमचं डिपार्टमेंट करायचं ते या एवढ्या अडचणी नव्हत्या, आज डिपार्टमेंट करायला लागलं, नवीन नवीन मुलं नवीन नवीन उद्योग करायला लागली, त्याच्यात सगळे आता हे बँकेचे कर्जदार अडचणीत आहेत. त्यामुळे तुम्ही त्याच्यावर काहीतरी सोल्युशन सांगा, ह्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि जे मोठे गाव आहे, 3000 वस्तीचे मोठे गाव आहे, त्या गावासाठी वेगळा लाईनमॅन त्यांच्याकडे असला तरच ते उपयोग होणार आहे, नाहीतर तुम्ही किती याच्यावर मार्ग काढलात तर हे तात्पुरता मार्ग या ठिकाणी होईल. बरोबर ना रे? परत तुम्ही या ठिकाणी तालुक्याच्या अधिकारी आणि तिथले सरपंच सदस्य असतील किंवा आणि कोण व्यापारी संघटना वेगळ्या जे युनिट आहेत त्यांना यांनी उत्तरं त्या ठिकाणी द्यावेत, अशा प्रकारचा आता एक निर्णय झाला.
नाही, आता हे बघ.
आणि दुसरा एक निर्णय असा आहे की त्यांच्या ज्या अडचणी आहेत MSCBच्या, ठेकेदार ऐकत नाही, लाईनमॅन ऐकत नाही, वायरमॅन ऐकत नाही, ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सांगाव्यात. म्हणजे ज्या सांगितल्या त्या कलेक्टिव्ह करून आपले जे उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे जाता येईल, पालकमंत्र्यांकडे जाता येईल. प्रॉब्लेम एक आहे की त्यांनी तोंडावर सांगावं की बा आतापर्यंत हे प्रॉब्लेम आम्ही सांगितले पण त्यांनी सांगितले गेले नाही. पण ह्याच्यात ताळमेळ कसा होईल, कारण शेवटी MSCB हा मेन फॅक्टर आपला आहे आणि लोकांच्या ज्या काही आता अडचणी आहेत म्हणजे जिल्ह्यातल्या, या आपल्याकडे झालं असं नाही, पण ह्याची जळ कुडाळला झाली, वेंगुर्ल्यात झाली, कणकवलीत झाली, पूर्ण जिल्ह्यात झाली आज जवळजवळ सगळ्यांनी आणि सगळ्यांनी आवाज उठवला. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आणि पुढच्या काळात हे होणार नाही याची जबाबदारी पाटील साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, कोणाचा असला तरी फोन उचलला गेला पाहिजे. तुमच्या ऑफिसमध्ये कोणालाही सांगा की बा चला ही प्रक्रिया चालू आहे, म्हणजे लोकांचा प्रक्षोभ होणार नाही याची काळजी आपण घ्या. जे आपले प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम तुम्ही आमच्यापर्यंतही सांगा आणि निदान महिन्यातून एक तरी बैठक, निदान हे प्रश्न सुटेपर्यंत हे झाले पाहिजे, ह्याचीही दक्षता तुम्ही घ्या. आणि जे ऍक्सिडेंट झाला, बांद्याचा काल ऍक्सिडेंट झाला, त्याच्यापूर्वी सावंतवाडी 2 ऍक्सिडेंट झाले, त्याच्यापूर्वी सरमळ्यात एक ऍक्सिडेंट, एक पोरगा त्या ठिकाणी छोटा पोरगा गेला, हे ओटवण्यात एक ऍक्सिडेंट झाला. हे जे काय ऍक्सिडेंट झाले त्याच्यावर सुद्धा काय कारवाई झाली ती पण तुम्ही लोकांना सांगा, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल. आणि पुन्हा एकदा अंडरग्राऊंडचं जे काम जसं कोस्टलला चालू आहे तसं आपल्याकडे पण मागणी लोकप्रतिनिधी पण आम्ही लावून धरू, तुम्ही पण लावून धरा की जी मोठी शहराच्या बाजूला माझगाव आहे, कोलगाव आहे, ही सगळ्या मोठ्या शहरात जिथून जिथून अंडरग्राऊंड घालता येईल एकदाच तो काही तो विषय संपेल, त्या दृष्टिकोनातून पण प्रयत्न करा. जे लोकांच्या शेतीचे शेती पंप आहेत त्याच्या संदर्भात लोकांनी बऱ्याचशे सांगितलं की लाईन तिथं येत नाही. एक मेन जो विषय या गलगलाटात घेता आला नाही की तुम्ही निरवड्यातलं केंद्र गेली 6 वर्ष लोक मागतायत, तुम्ही सांगता जागेचं चालू आहे, जागेचं चालू आहे, जागेचं कुठपर्यंत आलाय? तुम्ही जे वेतेची जागा सांगितलंय, आता वेते सरपंच मगाशी होते इकडे, त्याचा काय नाही ते बस झाली नाही ना, पण त्याच्यावर एकदा निर्णय व्हायला पाहिजे.
तरवड्यात पण जागा दाखवली मी.
तर त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत. पुन्हा एकदा तुम्हाला थोडी तसदी झाली असेल पण लोकांचा प्रक्षोभ होता आणि ज्या खांब जे जे खराब आहेत, जे जीर्ण गोष्टी आहेत ते ताबडतोब बदलण्याचं काम करा.
तारा आणि खांब्याचं बदल सांगा.
ठेकेदारांना मातून ठेवू नका, नाहीतर आत्ताचा उद्रेक आहे, आम्हाला काय बोलता आलं नाही, हा उद्रेक वाढेल आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील, एवढीच तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगतो.
आणि
तेली साहेब एक
तो झालं सांगतो,
मीटरचा आम्ही सगळे
हो तेली साहेब एक विषय आहे, काही गावामध्ये वायरमन नाही आहे, काही गावामध्ये वायरमन नाही, शिरशिंगे गावात वायरमन नाही आहे आणि तिथे 4-4 दिवस लाईट नाही, खेडेगावासारखा विषय आहे.
नाही नाही प्रीपेड मीटरच्या बाबतीत या सगळ्या सभेने त्याला विरोध केलेला आहे, त्या पूर्ण जिल्ह्यातच तो विरोध झालेला आहे, तर ती तुम्ही वरिष्ठांना कळवा. तसं जे लाईनमन जिथं मस्ती करतात 6 नंतर फोन उचलत नाही, तुमच्या कर्मचाऱ्यांचे उचलत नाही आणि कोण उचलत नाही. आता पांडलोचे आमचे उपसरपंच बोलत होते, तर निदान त्या लोकप्रतिनिधीचा तरी सन्मान राहू देत. सरपंच उपसरपंच ही तुमच्याकडे सांगतात, त्याही काहीतरी त्याला किंमत आहे, तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांना त्याला बदलून दुसरे टाका, मॅन पॉवर कमी असेल तर. आणि ही ऍक्शन जर घेतलात तर याच्यात सुधारणा होईल असं मला या ठिकाणी वाटतं. पुन्हा एकदा सगळ्या आम जनतेचे जे जे